पालखेड बंधाऱ्यावर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी, विद्यार्थ्यांचा गौरव, व्यासपीठ भेट. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती पालखेड बंधारा येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी विद्यार्थ्यांचा सत्कार, व्यासपीठ भेट, प्रेरणादायी भाषणे व मिरवणूक अशा विविध उपक्रमांनी कार्यक्रम संस्मरणीय ठरला. कार्यक्रमाची सुरुवात अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या पूजनाने झाली. यावेळी ग्रामीण साहित्यिक विजयकुमार मिठे, सरपंच बबलू गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते बापू तात्या चव्हाण, पोलीस पाटील सतीश कुमावत, ज्येष्ठ विचारवंत खंडेराव सोळशे, मुख्याध्यापक प्रवीण खैरनार, शालेय समिती अध्यक्ष रामनाथ पिठे आदी मान्यवर उपस्थित होते. इयत्ता 8वी ते 10वी मधील यशस्वी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून सन्मानित करण्यात आले. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यावर प्रभावी भाषणे सादर केली, त्यांना देखील गौरवण्यात आले. याप्रसंगी प्राध्यापक बलराम कांबळे यांचे व्याख्यान झाले. तसेच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे उत्सव समितीच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेस व्यासपीठ भेट देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साठे सर यांनी केले. यावेळी सुनील सोळशे, सुदाम सोळशे, संजय काजळकर, बाळू सोळशे, संतोष सोळशे, सौरव सोळशे, नितीन सोळशे, दुर्गेश कुमावत, अंकुश सोळशे, अक्षय सोळशे आदींसह ग्रामस्थ, महिला, शिक्षकवृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझ्या पोटी जन्मा यावा असा मोह होणारी आई, असा जगाच्या पाठीवरचा सर्वोत्तम पुत्र छत्रपती शिवाजी महाराज, ज्या राजपुत्राचं नाव ऐकल्यावर आमच्या तरुणाच्या नसांमसांमध्ये रक्त सळसळतं, धमन्यांमधील रक्त उसळतं आणि ते म्हणजे स्वराज्याचे छावा छत्रपती संभाजी महाराज. अजन्म विवाहित राहून या.